M I T World Peace University विश्वशांती केंद्र, माईर्स एम I T Pune, Bharat आणि संतश्री ज्ञानेश्वर संतश्री तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमाला न्यास यांच्या संयुक्त विद्यमानं युनेस्को अध्यासनाअंतर्गत सोमवार चोवीस नोव्हेंबर ते रविवार तीस नोव्हेंबर या कालावधीत तिसावी तत्वज्ञ संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर तुकाराम स्मृती व्याख्यानमाला M I T World Peace युनिव्हर्सिटीच्या संतश्री ज्ञानेश्वर सभागृह, कोथरूड, पुणे येथे आयोजित करण्यात आली आहे. M I T world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एस एन पठाण, प्रसिद्ध गप्पाष्टककार डॉक्टर संजय उपाध्ये, माईर्स एम I टीचे कुलसचिव डॉक्टर रत्नदीप जोशी, व्याख्यानमालेचे समन्वयक डॉक्टर मिलिंद पात्रे व संचालक डॉक्टर महेश थोरवे उपस्थित होते. या व्याख्यानमालेचे उद्घाटन चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार वाजता होईल. या समारंभासाठी स्पेस ॲप्लिकेशन सेंटर इस्रोचे माजी संचालक पद्मश्री डॉक्टर प्रमोद काळे व नवी दिल्ली येथील प्रसिद्ध लेखक, संशोधक आणि आध्यात्मिक शास्त्रज्ञ डॉक्टर सी के भारद्वाज हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष व युनेस्को अध्यासनाचे प्रमुख विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड असतील. तसेच M I T world peace युनिव्हर्सिटीचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर राहुल कराड हे देखील उपस्थित राहणार आहेत. व्याख्यानमालेचा समारोप तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता होईल. प्रसिद्ध लेखक व नव्याण्णव्या अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष विश्वास पाटील हे प्रमुख पाहुणे असतील. तसेच एम के सी एलचे मुख्य मार्गदर्शक डॉक्टर विवेक सावंत हे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत.
नमस्कार. M I T world peace युनिव्हर्सिटीकडून आम्ही बोलतोय. एकोणीसशे शहाण्णव साली संत ज्ञानेश्वर तुकाराम व्याख्यानमाला जी चालू झाली, त्याचे तिसावे सत्र हे चोवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. ही संपूर्ण व्याख्यानमाला ही मोफत आहे. Union and science and spirituality will bring peace to mankind आणि ज्ञानेश्वरांचं आणि तुकारामांचं तत्वज्ञान याच्यावर बेस्ड अशी ही व्याख्यानमाला आहे. आदरणीय डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांनी ही स्वतः चालू केलेली आहे. यासाठी आपण सर्वांनी एम आय टीमध्ये जरूर यावं. त्याच्यामध्ये कुठलंही रजिस्ट्रेशन किंवा फी नाही आहे. तसेच सकाळी सात ते आठ योगा सेशन आहे, आठ नंतर ब्रेकफास्ट आहे, त्याच्यानंतर दोन सत्र आहेत व्याख्यानाची. तसेच दुपारी चार ते सहा असं सत्र फॉलोड बाय टी कॉफी आहे.
हां, मी प्राध्यापक मिलिंद पात्रे, Associate Dean, Department of Peace. तर या अ, सात दिवसीय व्याख्यानमालेची जी सुरुवात आहे ती चोवीस नोव्हेंबरला होते आणि त्यासाठी प्रमुख अ, उद्घाटक जे आहेत, चीफ गेस्ट, ते आहे डॉ श्री प्रमोद काळेजी, पद्मश्री प्रमोद काळे. ते फॉर्मर डायरेक्टर आहे इस्रोचे आणि त्याचप्रकारे नवी दिल्ली येथून येणारे रिसर्चर आणि spiritual scientist doctor C K Bharadwaj हे या कार्यक्रमाला स्पेशल गेस्ट ऑफ ऑनर आहे. तसंच या कार्यक्रमाचा जो सांगता सोहळा आहे तो तीस नोव्हेंबरला आहे. त्याला चीफ गेस्ट जे आहे ते नव्याण्णव्या अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाचे होऊ घातलेले जे अध्यक्ष आहेत श्री विश्वास पाटील सर हे त्याचे अध्यक्ष आहेत आणि विवेक सावंतजी, chairman of the M K C L, chief mentor, हे या कार्यक्रमाला स्पेशल गेस्ट ऑफ ऑनर आहेत आणि चेअरमन आहेत. तसेच पंचवीस ते एकोणतीसला जी त्यातली प्रमुख मंडळी आहेत त्यामध्ये डॉक्टर संजय उपाध्यजी, त्यानंतर कलकत्ता येथील ओंकारनाथ मिशन येथील सर्वाधीश किंकर विठ्ठल रामानुज, स्वामी कृष्ण चैतन्य, त्यानंतर महाभारतातील जे भीष्म पितामह आहेत श्री मुकेश खन्नाजी, डॉक्टर अरविंद नातू हे चेअरमन बोर्ड ऑफ गव्हर्नर, चार I S आरचे बोर्ड ऑफ गव्हर्नर्स आहेत ते. त्यानंतर आपला सर्वांनाच परिचित गीतकार जे आहे श्री समीर अंजान, ज्यांचं गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड आहे, पाच हजारपेक्षा जास्त गीत त्यांनी लिहिलेले आहेत. श्री काशीनाथ देवधर एक प्रसिद्ध नाव आहेत, अनेक व्याख्यानं देत असतात ते, डी आर डी ओचे सिनियर सायंटिस्ट आहेत. अलीगड मुस्लिम विद्यापीठातली ताहेर पठाण आहेत. स्वामी समितानंदजी आहेत, ते गुजरातमधनं येतात आहेत. आणि महाराष्ट्र राज्याचे उपलोकायुक्त I S Sanjay Bhatia साहेब ते येणार आहेत. आणि त्याचप्रमाणे डॉक्टर जगदीश हिरेमठ हे रुबी हॉल क्लिनिक येथील इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट हे येणार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर विश्वनाथ कराड साहेब, डॉक्टर राहुल कराड सर आणि बाकी सर्व मंडळी उपस्थित असतात.